नागपूर या ठिकाणी कोणत्या दिवशी गेले, किती पार्टिसिपेशन होते तिथे, डान्स किती होते आणि त्यामधून तुमचा क्रमांक आला?
तर नागपूरला आम्ही या ठिकाणाहून जवळजवळ बारा तारखेला सकाळी आम्ही घरून दहा वाजता निघलो होतो आणि संपूर्ण दिवसभर ट्रॅव्हल करत आम्ही त्या ठिकाणी तेरा तारखेला साडेतीन सॉरी पाच वाजता पोहोचलो. म्हणजे जवळजवळ आम्हाला वीस एक तास आम्हाला ट्रेनमध्ये प्रवासामध्ये लागले.
रुपयाचं रोख बक्षीस जातंय रवी सातपुते.
सो मित्रांनो, पालघरकरांनी आपलं नाव महाराष्ट्रभर गाजवलेलं आहे आणि पहिला नंबर नृत्यामध्ये आपला पालघर जिल्हा आलेला आहे. बस चलो.
झालं तर आम्ही ज्या दिवशी पोहोचलो तर रात्री जवळजवळ आम्ही तीन वाजेपर्यंत आम्ही सराव केला. त्याच्यानंतर सराव केल्यानंतर बघितलं अजून पहाटे पाच वाजता उठून आम्ही पुन्हा सराव केला आणि ते सरावाचं फळ आम्हाला आज मिळालं. आणि त्या ठिकाणी ज्या या भगवान बिरसा कला संगम आयोजित आणि आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाने ह्या ज्या स्पर्धा आयोजित केली होती त्याचा पहिल्यांदा विजेतेपद पटकावण्याचा मान आम्हाला मिळाला. खरोखरच एक आनंदाची गोष्ट आहे आपल्या संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी, आपल्या संपूर्ण आदिवासी समाजासाठी की हा जो मान आहे हा राज्यातून पहिला मान मिळवण्याचा जो मान आहे तो आपण पालघर जिल्ह्याला मिळाला आहे. तर त्याबद्दल खरोखरच आपल्या पालघरवासियांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला सुद्धा बरं वाटतंय, एक म्हणजे अभिमान वाटतोय की आपल्या पालघर जिल्ह्याच्या त्या ठिकाणी आपल्याला जो कल्चर आहे तो प्रेझेंट करायला मिळाला, त्याबद्दल खरोखरच आम्ही खूप आनंदी आहोत. आणि सगळ्यांना असंच आम्हाला प्रेम द्या, सहकार्य करता. सर्वांना एकदा जय जोहार, जय
जय आदिवासी.